आता मी तुम्हाला पी सी ओ डीबद्दल काही विचारते. हल्लीच्या काळात पी सी ओ डीबद्दल खूप समज आणि गैरसमज आहे, तर मग त्याविषयी तुम्ही काय सांगता?
पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज किंवा त्याला आपण पॉलिसिस्टिक ओव्हरियन सिंड्रोम असं म्हणतो. या गोष्टीला, या सिंड्रोमला ज्यावेळेस मी माझं वैद्यकीय शिक्षण घेत होतो त्यावेळेस थोडीशी वयाची मर्यादा होती. म्हणजे हा पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज वीस, बावीस, चोवीस, पंचवीस म्हणजे लग्न झालेल्या मुलींमध्येच किंवा लग्न झालेल्या महिलांमध्येच जास्त प्रमाणात दिसून येत होता. पण हल्लीच्या काळामध्ये हा जो काही पी सी ओ डी नावाचा प्रकार आहे तो याला वयमर्यादा थोडीशी परत एकदा वरती सरकलेली आहे. वरती सरकली म्हणजे काय की साधारणतः चौदा, पंधरा, सोळा या वयोगटात सुद्धा पी सी ओ डी नावाचा जो काही एक आजार नाही म्हणता येणार पण तो एक सिंड्रोम जो कॉम्प्लेक्स आहे तो मुलींमध्ये पण प्रामुख्याने दिसतो. तर हा जो काही पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीजचा जो काही प्रकार आहे आणि तो ह्या तेरा, चौदा, पंधरा वयोगटाच्या मुलींमध्ये का बरं दिसतो, तर त्यामागचं एक कारण नाही आहे. त्यामागचं प्रमुख जे काही आपण जर कारणं जर बघितली त्यातलं एक म्हणजे की आजच्या मुलांची जीवनशैली. आता जीवनशैलीबद्दल तुम्ही म्हणाल की काय वेगळं आहे. मी जर तुम्हाला जर विचारलं की तुम्ही तेरा, चौदा, पंधरा वयोगटात ज्यावेळेस होता त्यावेळेस तुम्ही तुमच्या शाळेच्या व्यतिरिक्त किती वेळेस घरात थांबायचा? प्रश्न क्रमांक एक. प्रश्न क्रमांक दोन, तुम्ही ज्यावेळेस तुमच्या तेरा, चौदा, पंधरा वयोगटात होता त्यावेळेस तुमचं मनोरंजन म्हणजे एंटरटेनमेंटचे तुम्हाला साधनं काय होती? मला असं वाटतं की रेअरली आपल्या घरात एखादा black and white T V असायचा किंवा एखादा चित्रपट जर लागला तर तो आपण तीन महिन्यातनं, चार महिन्यातनं, सहा महिन्यातनं एखादा चित्रपट बघायचो. ते पण घरचे म्हणायचे की स्वामी समर्थाचा लागला तर मग मुलींना घेऊन जाऊ, रामायणाचा लागला तर घेऊन जाऊ, बरोबर? तुम्ही मला सांगा, तुम्हाला जर मी आज हा प्रश्न परत एकदा जर विचारला की तुम्ही याच तुमच्या वयोगटामध्ये तेरा, चौदा, पंधरा म्हणजे साधारणतः तुम्ही दहावीत, नववीत, आठवीत, सातवीत असल्यानंतर तुमची हॉटेलमध्ये जाऊन जेवण करण्याची फ्रिक्वेन्सी म्हणजे किती काळानंतर तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन जेवण करत होता?
या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला आता इनडायरेक्टली प्रश्नातच दिलेली आहे, तरी पण मी परत ती थोडी खुलाशावर तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो.
हं.
आजकालची जीवनशैली मुलांची जी काही झाली त्याला आपणही पालक जबाबदार आहोत. ती कसं की ती मुलगी शाळेतनं आली की तिला गणिताची शिकवणी, गणिताची झाली की सायन्सची शिकवणी, सायन्सची झाली की तबल्याची शिकवणी, तबल्याची झाली की आणखी तिला एखादं स्वय स्वयंपाक कला किंवा काय असेल त्याची शिकवणी.
हं. हं.
त्यामुळं बाहेर फिजिकल एक्झर्शन, तुम्ही तुमच्या शाळेमध्ये खो खो खेळला असाल, तुम्ही व्हॉलीबॉल खेळला असाल, घरी आल्यानंतर तुम्ही मुलांमध्ये विट्टीदांडू खेळला असाल, सुट्टीमध्ये तुम्ही लिंगोरच्या खेळला असाल.
हं. हो. हं.
आज जर त्या मुलींना तुम्ही जर विचारलं तर हे खेळ तुम्हाला माहीत आहेत का, तर त्यांना त्याचा यूट्यूबमध्ये सर्च करावा लागेल की लिंगोरच्या म्हणजे काय, हं सूरपारंब्या म्हणजे काय.
हं. हो. हं.
फिजिकल एक्झर्शन इतकं कमी झालेलं आहे की त्यामुळे तुमच्या शरीराची जी काही फिजिओलॉजी आहे, जी काही रचना इथून मागच्या काळात होती ती बदलत गेली आहे. तुम्हाला मी प्रश्न विचारला की तुम्ही तुमचे सोर्स ऑफ एंटरटेनमेंट काय होते, बरोबर?
हं.
तुम्ही ॲग्री कराल त्यावर की आपण फार क्वचितच चित्रपटगृहात सिनेमाला सिनेमाला गेलो किंवा कुठं काही कार्यक्रम असेल तर आपल्या घरच्यांनी नेलं.
हं. हं.
पण आज परिस्थिती नाही आहे.
हां.
एंटरटेन म्हणजे मुलांच्या क्लिकवर, मुलांच्या याच्यावर मोबाईल आहे, गुगल आहे, यूट्यूब आहे.
हं.
आणि ह्या विषयाला धरून नाही आहे तरी पण तुम्हाला मी सांगतो, या मोबाईल आणि ह्या ह्या उपकरणाच्या ॲडिक्शनमुळं मुलं डिप्रेशनमध्ये चालली आहेत. तुम्ही हे शॉर्ट रील बघता,
हं.
हे डेंजरस का आहे? त्याचा एकच मुद्दा तुम्हाला सांगतो की तुमची कॉन्सन्ट्रेशन करण्याची जी क्षमता आहे ती पूर्णपणे पूर्णपणे म्हणण्यापेक्षा काही प्रमाणात कमी झालेली आहे.
हं.
का की ते रील्स एक काही सेकंदाचे असतात, त्यामुळे तुम्हाला ती रील सुरू झाल्या झाल्यास तुम्हाला असं वाटतं हा रील कधी संपेल.
हो.
त्यामुळे तुमची जी काही कॉन्सन्ट्रेशन कॅपॅसिटी आहे, मुलांची कॉन्सन्ट्रेशन कॅपॅसिटी, मुलींची कॉन्सन्ट्रेशन कॅपॅसिटी ही खूप कमी झालेली आहे. तुमचा जो काही जो मोबाईल टाईम किंवा कम्प्युटर टाईम किंवा लॅपटॉप टाईम म्हणूया, यामुळं मुलांची डोकं, डोळे हे दुखण्याचं प्रमाण वाढलं. चेहऱ्यावर एक कायम असा प्रश्नचिन्ह मुलांच्या समोर असतो.
कुणी जर घरामध्ये गेस्ट जर आले आणि त्यांच्या मोबाईल टाईमच्या मध्ये जर गेस्ट आले तर त्यांना त्यामध्ये मिक्सअप व्हायचं नसतं, किंवा जर आईवडिलांनी बळजबरी करून त्यांना मिक्सअप व्हायला लावलंच तरी पण ते त्यांना आवडत नाही.
हं.
हे सांगण्याचं उद्दिष्ट काय की आपल्या ब्रेनमध्ये डोपामिन नावाचं एक हॉर्मोन असतो. तो डोपामिन नावाचा हॉर्मोन या गोष्टीमध्ये काही प्रमाणात काम करतो. बरेचसे हॉर्मोन करतात, फक्त डोपामिनच करतो अशातला भाग नाही. तर या गोष्टींमुळे मुलांची बाहेर जाऊन फिजिकली गेम खेळण्याची, स्पोर्ट्समध्ये भाग घेण्याची कॅपॅसिटी हळूहळू कमी होत चालली. मी तुम्हाला प्रश्न विचारला की तुम्ही किती वेळेस किती वेळेस हॉटेलिंगला बाहेर जात होते. आज मुलं किंवा मुली शनिवारची वाट बघतात आणि मला माफ करा, महिलासुद्धा शनिवारची वाट बघतात की आज मला किचनमधून सुट्टी आहे, हां, की आज बाहेर जाऊन जेवायचं आहे, बरोबर.
हं. हो.
मग जेवणार तर तुम्ही काय जेवणार?
हं.
पावभाजी खाणार, पिझ्झा खाणार, बर्गर खाणार, हां, सगळे कार्बोहायड्रेट रिच प्रॉडक्ट जे आहेत ज्यानेकरून तुमची चरबी वाढणार आहे, ज्यानेकरून तुमचा कोलेस्ट्रॉल वाढणार आहे, अशी घटकं तुम्ही खाणार.
हं. हं.
कोलेस्ट्रॉल आणि चरबीचा उल्लेख पुढे येईलच, कारण हा पीसीओडी जो काही प्रॉब्लेम आहे तर पीसीओडी पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज किंवा सिंड्रोम म्हणजे नेमकी काय, की त्यामध्ये नेमकी होतं काय, तर महिलांमध्ये, मुलींमध्ये पाळी अनियमित होते आणि ती पाळी अनियमित होतेच होते, पण पाळीमध्ये जो रक्तस्राव आहे, जो की आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की नॉर्मल ब्लीडिंगचं प्रमाण हे साधारणतः नव्वद ते ऐंशी ते शंभर मिली असतं, पण यामध्ये ते खूप कमी प्रमाणात असतं, म्हणजे वीस ते तीस मिली किंवा फक्त डाग पडण्याची जी काही प्रक्रिया आहे अशा प्रमाणामध्ये.
हं, हं. हं, हं. हां, हां. हं. अ, हं.
बरोबर. दुसरा घटक म्हणजे की एक हायपर अँड्रोजेनिझम नावाचा प्रकार आहे. आता याची लक्षणं काय, तर जी लव असते शरीरावर, जी लव असते ती लव पुरुषांच्या पॅटर्ननी होते.
हं.
म्हणजे तुमची अपर लिप असेल, चीन असेल, आयब्रो असतील, तुमच्या हातावरची लव असेल, त्याची प्रमाण वाढते, म्हणजे हर्सुटिझम आम्ही त्याला म्हणतो.
हं. हं. हां.
तर अँड्रोजन नावाचा जो हॉर्मोन आहे, टेस्टोस्टेरॉन नावाचा हॉर्मोन आहे, ह्या हॉर्मोनची जी काही महिलांमध्ये एक ठराविक लेवल असते ती वाढते आणि त्यामध्ये आवाजामध्ये पण थोडा बदल जाणवतो.
हं, हं.
टेस्टोस्टेरॉन, माणसांचा आवाज घोगरा आणि महिलांचा आवाज नाजूक का बरं आहे, त्यामागचं एक कारण म्हणजे टेस्टोस्टेरॉन हॉर्मोन.
हं. हं.
ठीक आहे. तर ह्या गोष्टी आणि स्थूलपणा.
हं.
आता ते तुम्हाला मी सांगितलं की स्थूलपणाचं कारण जे आहे ते तुमचा बैठका, तुमची खाण्याची पद्धती, तुमची माइंडसेट.
हो.
आता मुलांना त्या यूट्यूबवर, त्यांच्या क्लिकवर जे काही व्हिडिओ त्यांना बघायचे असतात लहान मुल, पण ते सिक्वेन्समध्ये सगळेच व्हिडिओ येतात का?
हं.
नाही.
हं.
म्हणून पालकांनी हे उपकरण आपल्या मुलीला, आपल्या मुलाला देताना तो जो काही ॲसेस आहे तो ॲसेस आपण ब्लॉक करणं गरजेचं आहे असं मला पालक म्हणून वाटतं.
हं.
हे मी तुम्हाला हे सांगण्याचं उद्दिष्ट असं की हे सुद्धा ह्या पी सी ओ डी, पाळी लवकर येणे, हं, ह्या गोष्टीशी थोडं निगडीत आहे.
हं. पीसीओडी अनुवंशिक असते का?
या प्रश्नाचं असं स्पेसिफिक काही उत्तर नाही, पण ज्यावेळेस पेशंट आमच्याकडे येतो आणि आम्ही एका निष्कर्षावर पोचतो की या मुलीला, या स्त्रीला पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज म्हणजे पी सी ओ डी आहे, तर आम्ही एक तो प्रश्न निश्चितच विचारतो की तुझ्या बहिणीला असा काही प्रॉब्लेम होता का, तुझ्या आईची मासिक पाळी कशी आहे, मग बहिणीचं तुझं लग्न झालेलं आहे का, मग तिला लग्नानंतर कधी तिला काही मूलबाळ आहे का.
हं, हं. हां.
मग आम्ही ते निश्चितच विचारतो की त्याला थोडाफार हॉर्मोनल जो काही जेनेटिक बेस आहे तो त्याला आहे, पण पूर्णपणे त्याला जेनेटिक बेस अनुवंशिकता आहे असं नाही.
हं, हं.
त्याचं कारण का की मग ज्या आयांना पी सी ओ डी नव्हता पण आज मुलीला आहे, मग त्या अनुवंशिकतेचं उत्तर काय झालं?
हं.
नाहीच झालं ना, अनुवंशिकता नाही, बरोबर ना.
हं. हां.
पण असं पण आहे की ज्या महिलांना पी सी ओ डी होता आधी त्यांच्या मुलींना पण आहे, पण मग या मुलीला का बरं झालं त्याची कारणं मी ऑलरेडी तुम्हाला आता सांगितलेली आहे, ठीक आहे ना.
हं. अच्छा. हं.
त्या म्हणजे ह्याच कारणामुळे झालं असं नाही, पण प्रामुख्याने ही कारणं त्यामध्ये आपण धरू शकतो.
हां. हां. हां.
आणखी एक म्हणजे त्याला भौगोलिक थोडासा आपण जर विचार जर केला तर भौ भौगोलिक म्हणजे काय की आपल्या भारत देशामध्ये आहाराचं जो जी काही पद्धत आहे ती प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळी आहे.
हं.
प्रामुख्याने साऊथमध्ये भात जास्त खाल्ला जातो, ठीक आहे.
हां.
ज्या ज्या आहारामध्ये जास्त प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, ठीक आहे ना, त्या आहाराचं ग्लुकोजमध्ये रूपांतर होण्याची चान्सेस किंवा ग्लु ग्लुकोजमध्ये रूपांतर होण्याची जी काही टक्केवारी असते ती खूप जास्त प्रमाणात असते.
हं, हं. हं.